लोकनेते वसंतरावजी नाईक चौक पांढरकवडा येथे लोकनेते वसंतरावजी नाईक साहेब यांची 45वी जयंती उत्साहात साजरी. आज दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी पांढरकवडा येथील लोकनेते वसंतरावजी नाईक चौक पांढरकवडा येथे तालुक्यातील सर्व गोर बंजारा संघटनेच्या वतीने व कर्मचारी संघटनेच्या वतीने व तालुक्यातील व परिसरातील सर्व गोर बंजारा व सर्वांच्या वतीने लोकनेते वसंतरावजी नाईक साहेब यांची 45वी जयंती उत्सव साजरा करण्यात आला. त्याप्रसंगी पांढरकवडा शहराचे समाजाचे नाईक कारभारी हसाबी नसाबी व परिसरातील सर्व तांड्यातील नाईक कारभारी व सर्व गोर बंजारा संघटनेचे पदाधिकारी व कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. त्याप्रसंगी सगळ्याच्या वतीने बोलत असताना श्री मोहन भाऊ जाधव यांनी साहेबांच्या अनेक कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली व समाजाने साहेबांची कास धरून त्या वाटेवर चालायची गरज आहे असे वक्तव्य केले. त्याप्रसंगी श्री सुभाष भाऊ राठोड, कर्मचारी संघटना पांढरकवडा शहर नाईक यांनी सुद्धा साहेबांच्या अमोल अविस्मरणीय त्याची मांडणी केली. तसेच अनेक मान्यवरांनी साहेबांच्या जीवनाविषयी व त्यांच्या कार्याविषयी त्याप्रसंगी मांडणी केली. त्याचप्रसंगी श्री विजूभाऊ चव्हाण, सामाजिक कार्यकर्ता यांनी साहेबांचा महाराष्ट्राला नव्हे तर देश पातळीवर जी लोकनेते वसंतरावजी नाईक साहेब यांनी केलेल्या कार्याचा अविस्मरणीय तत्वविचार मांडला व सकल बंजारा समाजाच्या वतीने व सर्व गोरबंजारा समाजाच्या वतीने लोकनेते वसंतरावजी नाईक साहेबांना मरणोपरांत भारतरत्न देण्यात यावा ही मागणी केली आणि जिथपर्यंत लोकनेते वसंतरावजी नाईक साहेबांना भारतरत्न देण्यात येत नाही, त्या वेळेपर्यंत सकल समाज गोर बंजाराच्या वतीने ही मागणी आम्ही लावून धरू. वेळप्रसंगी निवेदन, धरणे आंदोलन, रास्ता रोको आंदोलन सुद्धा करण्यात येईल असे याप्रसंगी सांगण्यात आले. प्रतिनिधी, News 24 aapki awaz.